माझा दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू, मजसी आधारू दत्तराज. दत्त माझे जन, दत्त माझे मना, दत्त माझे जन, दत्त माझे मना, सोयरा सज्जन दत्त माझा, दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू, मजसी आधारू दत्तराज. एका जनार्दनी दत्त हा विसावा, एका जनार्दनी दत्त हा विसावा, न विचारित गावा जावे त्याच्या. दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू, मजसी आधारू दत्तराज. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांची या सेवी लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरण. महायोग पीठे तठेवी वरत्य वरं कुंडली पाय गातू इंद्रे समागत्य तिष्ठन्तमानंद कंद परब्रह्मलिंगं भजे पांड पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
लिंगं भजे पांडुरंगम.
दादाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी बाधित नेनो, बोलतो वचनी अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आज आपण सर्वजण या दत्तरायाच्या पावन भूमीमध्ये, या प्राणांगणामध्ये शांत चित्तेने हे प्रवचन ऐकतो. बरं, मग हे प्रवचन ठेवण्याचं कारण म्हणजे आज आहे दत्त जयंती आणि त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि माझा इथे येण्याचा योग योग म्हणजे देवी जयंती शेठ जे यांचा आमचा परिचय आणि इथं मी बऱ्याच वेळा आले, हपटवाडी असेल, नाणेवाडी असेल, तर त्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग झाला. आणि म्हणून या प्रवचनरूपी सेवेकरिता जो अभंग मी निवडलाय तो शांती ब्रह्मजन उपाधी म्हणजेच पैठण निवासी संत संत एकनाथ महाराज यांचा सुंदर असा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. बरं, या अभंगामध्ये नेमकी आपल्याला शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना सांगायचं तरी काय हो? आपल्याला अभंग ऐकला की लगेच कळतं की दत्त काय आपले बहीण बंधू चुलते.
गुरु तारणारे सर्व काही काय आहेत आपले दत्तराय आहेत आणि यांची जयंती आज आहे. बरे, आज यांची जयंती ठीक आहे, आपण ती आनंदामध्ये साजरी करतो हे देखील आहे, पण यांचा जन्म झालाच कसा? आपण सर्वजण मोठे आहात, आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु तरी देखील काही जे लहान विद्यार्थी आहेत, काही लहान मुलं आहेत, त्यांना देखील कळावं म्हणून मी थोडक्या शब्दात सांगते. असंच वैकुंठामध्ये तिन्ही देवी म्हणजेच कोण? होय, तिन्ही देवी म्हणजेच कोण? विष्णुदेवांची कोण? ओ ताई, विष्णुदेवांची कोण पत्नी? लक्ष्मी. विष्णुदेवांची कोण? श्री लक्ष्मी. शिवशंकरांची पार्वती आणि ब्रह्मलोक ब्रह्मदेवांची सरस्वती. या तिन्ही एका ठिकाणी जमल्या. आता बायका जमल्यावर त्यांचं काय होतं? भाषण चालू होतं, इथं काय झालं, तिथं काय झालं, मी कशी, तू कशी आहे. मग त्यांचं सुरू झालं. त्यांनी सुरू केलं की अगं आपल्या तिघींपेक्षा श्रेष्ठ कुणीच नाही, हो की नाही? ती म्हणली हो हो, आपण खूप मोठे पतिव्रत देखील आहोत. पण आता नारद मुनी, त्यांना कळीतच नारद म्हणलेलं. मग ते भ्रमण करत असताना राईट त्या ठिकाणी गेले आणि सांगितलं की देवी, प्रणाम केला, सांगितलं की खरंच तुम्ही खूप श्रेष्ठ आहात, परंतु तुमच्यापेक्षा श्रेष्ठ, आता खरं खरं बोलतोय म्हणून मी पुढे धाडस करतोय, कारण हे खरं आहे की तुमच्यापेक्षा श्रेष्ठ पृथ्वी लोकामध्ये एक स्त्री आहे. आता जो कोणी खरा व्यक्ती आहे ना, त्याला कोणासमोरही असू द्या बोलायला भीती वाटते का? नाही. नारद मुनी खरे होते. ते म्हणाले पृथ्वी लोकावरती तुमच्यापेक्षा देखील श्रेष्ठ एक स्त्री आहे. ते म्हणाले असं तुला माहिती आहे ना खरं? ते म्हणाले हो हो. त्यांनी विचारलं कोण, तर नाव आलं अनुसूया. मग आता यांना काही राहावे ना, कारण बायकांना आहे ना काही ज्या मैत्रिणी त्या सोडून दुसऱ्या बायका पुढे गेलेलं हे आवडत नाही. मग त्या ठिकाणी लगेच आपापल्या पतींना बोलून घेतलं, घरी गेल्या सांगितलं की अहो आम्हाला नारद म्हणाले की एक पृथ्वी लोकावरती एक अनुसूया आहे, ती पतिव्रत आहे, आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून तुम्हाला आता तिचं पतिव्रत जे काही आहे ते भंग करावं लागेल, काही करा तुम्ही, असं तिघींनी सांगितलं. मग काय आता पुन्हा देवांची मीटिंग, आपण काय करायचं, साधूची वेशभूषा करायची, ब्राह्मणाची वेशभूषा करायची, मग जायचं, ठरलं त्यांचं. आले अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये, कारण अत्री ऋषींच्याच पत्नी म्हणजे अनुसूया होत्या. त्या ठिकाणी आले. अत्री ऋषी मात्र तपश्चर्येसाठी, तप करण्यासाठी ते बाहेर गेले होते. त्या ठिकाणी आले. आतमध्ये मात्र एकट्या अनुसूया होत्या. बाहेर उभा राहून भवती भिक्षां देही असं उच्चार केली. तेवढ्यात अनुसया माता आल्या, हातामध्ये धान्य होतं, काही फळं होते, आल्या. ते म्हणाले, साधू म्हणाले, ते देवच होते. ते ब्राह्मण म्हणाले, नाही, आम्हाला ही भिक्षा नकोय, आम्ही भिक्षा ग्रहण करू, परंतु एक आमची अट आहे, जी अट पूर्ण केली नाही तर आम्ही इथून तसेच निघून जाऊ. विचारलं, अशी कोणती अट आहे तुमची? सांगितलं की तुम्हाला आम्हाला भोजन द्यावं लागेल, तुमच्या हाताने ते घालावं लागेल, पण साध्या सुध्या वेशात नाही, दिगंबर अवस्थेमध्ये. म्हणजे तुम्ही जसं जन्मला होतात, जन्मल्याबरोबर तुम्ही ज्या अवस्थेत होतात त्या अवस्थेमध्ये तुम्हाला आम्हाला भोजन द्यावं लागेल. त्यावेळेस अनुसया माता गोंधळल्या. एकीकडे आपलं पतिव्रत्य आणि एकीकडे आपली जी काही आपण आतापर्यंत चालू आलेली जी रीत आहे ती म्हणजे ब्राह्मणांना कधीच उपाशी नाही पाठवायचं. मग हे दोन्ही करायचं म्हणल्यावर काय करावं लागेल? अंतर ध्यान केलं, आपल्या पतींना स्मरण केलं, कळलं की दुसरे तिसरे हे ब्राह्मण कोणी नाही, ते साक्षात कोण आहे? देव आहे. आणि हे आपली परीक्षा घ्यायला आले. मग काय, त्यांना लगेच कळलं. आतमध्ये गेल्या, कमंडलू आणलं आणि त्यामध्ये जे काही पाणी होतं ते हातामध्ये घेऊन मंत्रोच्चारण करून त्यांच्यावर शिंपडलं. भक्ताक्षणी हे जे काही तीन देव होते, अहो अनुसया मातेची ताकद एवढी मोठी, निसर्गाला सुद्धा झुकावं लागलं त्यांच्या पुढं. ते देव सहा सहा महिन्याच्या शिशु म्हणजे बालकामध्ये त्यांचं रूपांतर झालं. कडेवरती घेतलं त्या बालकांना, आत गेल्या आणि आपलं स्तनपान केलं. काय शक्ती होती अनुसया मातेची. म्हणून आपण देखील ज्या काही पत्नी आहे त्यांनी आपल्या पतीवरती श्रद्धा ठेवायला पाहिजे, कारण या शक्तीपेक्षा मोठी शक्ती नाही. मग काय, त्या ठिकाणी ते खेळत येतं कुठं अनुसयाच्या अंगाई गीतावरती झोपत येत देव. पण इकडं दिवस गेले, आठवडे गेले, पण जे काही वैकुंठामध्ये देवी होत्या त्यांना मात्र चिंता व्हायला लागली की अरे आपले पती कसं काय येणार म्हणून. मग त्यांनी विचारलं नारदाला की अरे कुठे ती अनुसया, तिच्याकडेच गेले होते आमचे पती, अजून नाही वापस आले, आम्हाला घेऊन चल. मग त्या ठिकाणी गेल्या तिन्ही देवी. त्या ठिकाणी गेल्यानंतर बघतात तर काय, तीन बालक आणि अनुसया मातेबरोबर नारदाने सगळं सांगितलं. पण अनुसया माता नुसत्या पतिव्रतच नव्हत्या, हुशार मात्र अगदी. त्या ठिकाणी त्या देवी आल्या, त्या म्हणाले आम्हाला आमचे पती जे काय ते परत करा, आम्हाला कळलं तुम्ही खूप श्रेष्ठ आहेत. आणि त्यांचे पाय धरले साक्षात देवीने. पण त्यावेळेस अनुसया माता म्हटल्या की घेऊन जा तुमच्या पतींना, परंतु तुम्ही देखील पतिव्रत आहात, यापैकी जे तुमचे पती आहेत ते ओळखून त्यांनाच स्पर्श करून तुम्ही इथून घेऊन जायचं, दुसरीकडं दुसरं कोणाला घेऊन जायचं नाही, दुसरं कोणाला स्पर्श करायचा नाही. मग त्या ठिकाणी असं लांबच हात करून बघत आहेत, नीट बघत आहेत, वाकून बघत आहेत, खालून बघत आहेत, वरून बघत आहेत, त्यांना काहीच कळेना. पण त्यावेळेस त्यांनी प्रार्थना केली. अनुसया माता माता मात्र दयाळू होत्या. त्यांनी लगेच जे काही ते देव होते त्यांना आपल्या वास्तविक रूपामध्ये आणलं आणि ते वापस गेले. परंतु त्या ठिकाणी जात असताना देवांनी विचारले की खरंच तुमचं पतिव्रत्य खूप अफाट आहे, मागा काय मागायचंय ते वरदान. त्यावेळेस अनुसया मातेंनी सांगितलं, कारण तेव्हा त्यांना काय मुलबाळ नव्हतं, म्हणून त्यांनी सांगितलं की हे भगवंता, हे परमेश्वरा, तुम्ही या ठिकाणी बालक रूपामध्ये असताना जे मला मातृत्वाचं सुख भेटलंय ना ते मला सदा राहू द्या, आणि दुसरं कोणी नाही, तुम्हीच तिघ देव माझ्या पोटी जन्म घ्या. मग असं सांगितल्यानंतर काही दिवसांनी शिवांच्या रूपाने ऋषी दुर्वासा आणि साक्षात श्री विष्णुदेवांच्या रूपाने श्री दत्तात्रयांचा जन्म झाला. म्हणून मोठ्या आवाजात म्हणायचं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मग त्या ठिकाणी दत्तात्रयांचा जन्म झाला. माता अनुसया, वडिलांचं नाव अत्रि ऋषी, दत्त आणि आत्रय, दत्तात्रय हे नाव पडलं. आणि याच दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आलेलो होतो आपण. भजन देखील खूप मग सुंदर झालं आणि आता आपले भोजनाची वेळ झाली, म्हणून एवढी जन्मकथा सांगून मी माझ्या लांबलेल्या प्रवचन रूपी सेवेला याच ठिकाणी पूर्ण विराम देते. बोला पुंडलिक विठ्ठल.